पाटणबोरी लगतच्या वारा या गावामध्ये गावकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी हनुमान मंदिराच्या पटांगणात एकत्र येऊन पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. पोलीस पाटील वरसाद शिवाने आणि तंटामुक्ती अध्यक्ष नानाजी खडसे, सरपंच प्रशांत अडपावार यांच्या अध्यक्षतेखाली हा पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळा हराज करण्यात आला होता आणि या प्रतियोगितेमध्ये निलेश वंगरहांडे आणि पांडुरंग पोतले, दीपक नेहारे यांनी भाग घेतला होता. या तिघांमध्ये दीपक नेहारे सोळाशे रुपयामध्ये हराज जिंकला आणि त्याची बैलजोडी प्रथम काढण्यात आली. त्या बैलजोडी मागे अनेक बैलजोडींची मिरवणूक काढण्यात आली. पिठोरी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. या दिवशी बैलांना शेतीतील कामांपासून आराम दिला जातो आणि त्यांची काळजी घेतली जाते. बैलपोळ्याच्या निमित्ताने बैलांना नदीवर नेऊन उटणे आणि साबण लावून स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यानंतर विविध रंगांनी सजवलं जातं. या दिवशी बैलांना आकर्षक वस्त्र आणि दागदागिने घालून त्यांची पूजा केली जाते. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतीची धुरा वाहणाऱ्या बैलांना पोळ्याच्या दिवशी विशेष मान दिला जातो. या दिवशी बैलाचे खांदे तूप आणि हळद लावून शेकले जातात आणि बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा देतात. पोळा सण साजरा करत्या वेळेस कोणत्याही प्रकारचा भांडण तंटा होऊ नये म्हणून गावातील सरपंच प्रशांत अडपावार, उपसरपंच संतोष उसकेमवार, देविदास मुरखे, माजी सैनिक विकास गोरे, आकाश गोरे इत्यादी नागरिक उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, यवतमाळ.
सोळा हजार त्यांच्या नावानं झाला आणि त्यांनी सोळाशे रुपये नगदी देऊन जोडी समोर काढण्यात येत आहे आणि त्यांच्या जोडीच्या समोर कोणीही प्रयत्न केला त्याच्यावर पाच हजार रुपये दंड, पाच हजार रुपये दंड आणि पोलीस कारवाई करण्यात येईल याची प्रत्येकाने नोंद घ्यावी. हे नगदी रोख सोळाशे रुपये मिळाले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.